ठीक है, तो एक को थोड़ा सा है, लेडीज़ है थोड़ी सी, वो इंजर्ड है।
किस तरह से आप अलर्ट पे हैं जो ट्वेंटी फोर आवर्स यहाँ पे?
सर हम ट्वेंटी फोर आवर यहाँ बिल्कुल अलर्ट हैं। वह इमरजेंसीज में भी, बाहर पे में भी और हर जगह पे हम बिल्कुल अलर्ट हैं। यहाँ जी एम सी रजौरी में पूरा स्टाफ जो यहाँ हॉस्पिटल का स्टाफ है, जिसमें डॉक्टर हैं, नर्सेज हैं, एम एस आर वगैरह सारे पूरे हाई अलर्ट पे हैं। जो ही पेशेंट आता है तो उसकी फौरी देर उसकी वो केयर हो जाती है। यहाँ पे हर चीज़ का उसको दिया जाता है।
तो क्या क्या यहाँ पे इंक्रीज़ किया गया है इन दिनों में जब से ये हालात ख़राब हुए हैं? जैसे एम्बुलेंसेस की बात करें,
आ, सर तब से तो वैसे सब ठीक ही है, यहाँ पे सब कुछ अच्छा चल रहा है।
एडिशनल एम्बुलेंस एम्बुलेंसेज आई हैं कोई एडिशनल यहाँ?
हाँ, अभी एम्बुलेंस का तो सर मेरे को पता नहीं एम्बुलेंस।
तर बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबादमध्ये हल्ले करण्यात आलेले आहेत. भारताकडून पहलगाममधील हल्ल्याचा बदला घेण्यात आलेला आहे आणि याच बदल्याची सर्वत्र चर्चा आहे. भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केलं आणि यात अनेक दहशतवादी मारले गेलेले आहेत आणि याच दहशतवाद्यांच्या अंत्ययात्रेला, अंत संस्काराच्या वेळेला इथले पाकिस्तानी पोलीस सुद्धा उपस्थित आहेत. जे पाकिस्तान जो बोलतो की दहशतवादाला आम्ही पोसत नाही, दहशतवादाचा आणि आमचा काहीही संबंध नाही, दरवेळेला पाकिस्तानचा हा खोटारडेपणा उघड झालेला आहे. कारण पाकिस्तानी पोलीस याच दहशतवाद्यांच्या अंत्ययात्रेला, अंतर अंत्यसंस्कारा वेळेला पोहोचलेले पाहायला मिळालेले आहेत. भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला, हा बदला जो पहलगाममध्ये निष्पाप पर्यटकांना मारलं गेलं होतं, सव्वीस पर्यटक यात मृत्युमुखी पडले होते, ज्यांचा काहीही यात दोष नव्हता, त्या पर्यटकांचा मृत्यू आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींना घातलेली साद आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या इशाऱ्यावरून आता आता सर्व स्तरातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक होत आहे. भुजबळ आणि भरत गोगावले यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं त्यांनी अभिनंदन केलंय, पाहूयात.
भारतातील प्रत्येक भारतवासियाचं मान अभिमानाने उंचावले आहे आणि त्याबद्दल मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, त्यांचं सरकार आणि आपले आपलं लष्कर त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असं एक समर्पक नाव सुद्धा दिलेलं आहे. त्या कुंकवाचा बदला आपल्या भारताने घेतलेला आहे.
अभिनंदन करतो आम्ही भारतीय सैनिकांचं, पंतप्रधान आणि आपल्या रक्षामंत्र्यांचं. पूर्ण भारतीयांची जी काय इच्छा आहे की ज्या निष्पाप लोकांना ज्या पहलगाममध्ये त्यांनी निकृरपणे जे काय त्यांची हत्या करून मारलं, त्याचं प्रायश्चित ज्यांनी हे करवलं पाकिस्ताननी त्यांना मिळणं गरजेचं होतं. आणि त्या अनुषंगाने कालचा जो काय हमला आणि जे काय झालेलं ते योग्य आहे, पण याच्यावरती अजून समाधान नाही आहे, कारण यांनी परत कधी असं निष्पाप लोकांना कोणाला मारता कामा नये असा त्यांना धडा शिकवला.
तर सर्व राजकीय स्तरातून आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक होत आहे. मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर जे विरोधक टीका करत होते तेच विरोधक आता मोदींचं कौतुक करतायत, कारण सगळ्यांनाच जो पहलगाममध्ये हल्ला झाला त्या सगळ्यांमध्ये संतापाची लाट उसळलेली पाहायला मिळत होती आणि त्यानंतर आता जेव्हा भारतानं बदला घेतलेला आहे तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींचं त्याचबरोबर सैन्य दलाचं कौतुक होताना दिसतंय. त्याचबरोबर कुंकवाचा बदला घेतल्याचाही वक्तव्य समोर येत आहे, कारण ऑपरेशन सिंदूर हे नाव जेव्हा ठेवण्यात आलं तेव्हा सर्वत्र भावनिक वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळत आहे.
जिस दिन अमित शाह जी आए थे श्रीनगर, जो लोग वीर मरण जिनको प्राप्त हुआ उनको श्रद्धांजलि देने के लिए, उस दिन सब बहनें उनको बोल रही थी कि हम भारत की बहनें हैं, हम आपकी बहनें और हम लोगों से हमारे पतियों को छीन लिया है. तो मुझे लगता है शायद उसी वजह से ये ऑपरेशन का नाम सिंदूर रखा गया होगा कि जो हमारी सरकार है, जो हर स्त्री को बहन बोलता है, तो उनके पतियों को छीना गया था, तो उनका सिंदूर छीना गया था, शायद इसी की वजह से उन्होंने वो नाम रखा होगा. ये नाम पढ़ के तो हमारे हम बहुत रो रहे थे सुबह. और मुझे लगता है कि जो हमारे लोग, हमारे मेरे पिताजी का या फिर जितने भी उधर बच्चे थे उन सबके पिताजी और जितनी भी औरतें थे उनके पतियों का जो अ, अ, मतलब जान ली गई, तो उनका ये मरण जो था वो वेस्ट नहीं हुआ. और मुझे लगता है ये उनके लिए आज सच में दी गई एक श्रद्धांजलि है जो भारत ने एयर स्ट्राइक करके की है.
बरोबर आहे. त्यांनी आम्हाला काही म्हणजे माझा एक मामा होता, तो फक्त एवढं बोलत होता की आम्हाला जाऊ द्या. त्याला काही दया न दाखवता त्याला सरळ शूट केलेलं. सेम माझ्या दुसऱ्या मामाला आणि नंतर माझ्या बाबाला पण. त्याच प्र प्रकारे हे काल रात्री त्यांनी सिंदूर, मिशन सिंदूर म्हणून एअर स्ट्राईक केलेली आहे. त्या आम त्याचा आम्हाला हे झालेलं आहे, आनंद झालेला आहे, बस.
सरांनी जे हे नाव दिलंय त्याच्यासाठी मी त्यांचे आभार मानेल, कारण त्यांच्या सगळ्या लेकींचं सिंदूर त्या दहशतवाद्यांनी मिटवून टाकलेलं आणि आज त्यांनी तेच नाव दिलं. मला ते नाव वाचल्यानंतर अतिशय डोळ्यात पाणी आलं की त्यांना जाणीव आहे आमची.
उनसे बहुत thank you कहती हूँ कि उन्होंने मेरे पति की मौत का बदला लिया है. लेकिन हाँ, जिस तरीके से हमारे पूरे परिवार को उन पे विश्वास था, उन्होंने उसी तरीके से जवाब देके हमारे विश्वास को कायम रखा है. And I am really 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 thankful.
की हे पहिलं प्रत्युत्तर असावं अशी माझी मागणी आहे. एक भारतीय म्हणून, एक हिंदुस्थानी म्हणून माझी तर इच्छा आहे की आपण आता पीओके ताब्यात घेतलं पाहिजे, हीच ती वेळ आहे असं माझं जे वैयक्तिक म्हणणं आहे. आणि मला वाटतं ज्या पद्धतीने पाकिस्तानाने आजपर्यंत भारताला शह द्यायचा किंवा त्रास द्यायचा प्रयत्न केला आहे, ह्याला ह्या ह्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं उत्तर होऊच शकत नाही. ह्यांना सामंजस्याची भाषा कळत नाही. नरेंद्र मोदी साहेबांसारखे व्यक्तीच, लोहपुरुषच ह्यांना सांभाळू शकतात.
त्याचबरोबर हवाई हल्ल्यात दहशतवाद्यांचे प्रमुख नऊ अड्डे जे आहेत ते उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. आता पाकड्यांचे धाबे दणाणलेत. बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबादमध्ये हल्ले करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर भारताकडून पहलगाममधील हल्ल्याचा बदला घेण्यात आलेला आहे आणि याच बदल्याची सर्वत्र चर्चा आहे.